हॅलो, नमस्कार, श्री Swami Samarth. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. बारा ज्योतिर्लिंगापैकी दुसरे आणि महत्त्वाचे ज्योतिर्लिंग ते म्हणजे श्रीशैलम मल्लिकार्जुन. श्रीशैलम मल्लिकार्जुन मंदिर हे भारतातील आंध्र प्रदेश राज्यात दक्षिण भागात श्रीशैलम पर्वतावर कृष्णा नदीच्या काठावर स्थित एक प्रसिद्ध मंदिर आहे. आंध्र प्रदेशातील हे निसर्गरम्य मंदिर दक्षिणेचे कैलास म्हणून ओळखले जाते आणि हे भगवान शिवाच्या प्रमुख तीर्थापैकी एक आहे. श्रीशैलम मल्लिकार्जुन मंदिराचे प्रमुख देवता माता पार्वती, मल्लिका आणि भगवान shiv अर्जुन आहेत. हे ठिकाण भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. Hindu धर्म आणि संस्कृतीसाठी हे मंदिर अत्यंत महत्त्वाचे आहे. श्रीशैलम मल्लिकार्जुन दर्शनासाठी दुरून पर्यटक येथे येतात आणि मंदिराचे देवतेचे दर्शन घेऊन स्वतःला धन्य मानतात. जर तुम्हाला या पावनधाम आणि पर्यटन स्थळाबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर video शेवटपर्यंत नक्की बघा. श्रीशैलम मल्लिकार्जुन मंदिराच्या इतिहासाशी निगडीत सातवाहन राजवटीतील शिलालेख पुरावे आहेत की हे मंदिर दुसऱ्या शतकापासून अस्तित्वात आहे. मंदिरामधील बहुतेक आधुनिक जोड विजयनगर साम्राज्याचे राजा हरिहर पहिल्याच्या काळातील आहेत. श्रीशैलम मल्लिकार्जुन मंदिर संकुलात दोन हेक्टर आणि चार गेटवे टॉवर आहेत, ज्याला गोपुरम म्हणतात. श्रीशैलम मल्लिकार्जुन मंदिराच्या आत अनेक मंदिरे बांधली गेली आहेत. त्यातील सर्वात प्रमुख म्हणजे मल्लिकार्जुन आणि भ्रमरांबा. विजयनगर काळात बांधले गेलेले मुखमंडप सर्वात लक्षणीय आणि पाहण्यासारखे आहे. मंदिराच्या मध्यभागी अनेक मंडप स्तंभ आहेत, ज्यात नंदिकेश्वराची एक विशाल दृश्यमान मूर्ती आहे. मंदिराच्या इतिहासाबद्दल काही कथा प्रसिद्ध आहेत, त्यातलीच एक कथा मी आज तुमच्यासोबत शेअर करते. शिवपुराणानुसार श्रीशैलम मल्लिकार्जुन मंदिराची कथा भगवान भोलेनाथाच्या कुटुंबाशी संबंधित आहे. असे मानले जाते की भगवान शिवाचा धाकटा मुलगा गणेश हे कार्तिकेयच्या आधी लग्न करू इच्छित होते. यावर उपाय म्हणून भोलेनाथ आणि माता पार्वती यांनी दोघांसमोर एक अट ठेवली की जो कोणी पृथ्वीची प्रथम प्रदक्षिणा करेल त्याचे प्रथम लग्न लावण्यात येईल. हे ऐकून कार्तिकेय प्रदक्षिणा घालू लागला, परंतु गणेशजी बुद्धिमान आणि हुशार असल्याने त्यांनी माता पार्वती आणि भगवान shiv यांची प्रदक्षिणा केली आणि त्यांना पृथ्वीसारखे असल्याचे सांगितले. जेव्हा कार्तिकेयला ही बातमी समजली तेव्हा तो संतापला आणि तो क्रौंच पर्वतावर गेला. जेव्हा त्यांना समजवण्याचे सर्व प्रयत्न अयशस्वी झाले तेव्हा पार्वती देवी त्यांना आणण्यासाठी गेल्या, परंतु त्यांना पाहून ते तिथून निघून गेले.
यामुळे निराश होऊन पार्वती तेथे बसल्या आणि भगवान भोलेनाथ ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात प्रगट झाले. तेव्हापासून हे ठिकाण श्रीशैलम मल्लिकार्जुन मंदिर म्हणून दृश्यमान झाले. श्रीशैलम मल्लिकार्जुन मंदिर हे शक्तिपीठ सुद्धा आहे. शक्तिपीठ म्हणजे सतीदेवीचे अवशेष ज्या ठिकाणी पडले. पौराणिक कथा सांगते की देवी सतीचे वडील राजा दक्ष यांच्याकडून भगवान भोलेनाथाचा अपमान सहन न झाल्यामुळे Devine आत्मदहन केले. भगवान शिवाने देवी सतीचे जळलेले शरीर उचलले आणि तांडव केले आणि या काळात त्यांच्या शरीराचे अवयव ज्या ज्या ठिकाणी पडले ते शक्तिपीठे म्हणून ओळखले जाते. श्रीशैलम हे त्यांच्या वरच्या ओठाचा परिणाम मल्लिकार्जुन मंदिरात पडल्याचा विश्वास आहे. श्रीशैलम श्री मल्लिकार्जुन स्वामी मंदिर हे अठरा महाशक्तिपीठांपैकी एक आहे. मंदिराच्या अवतीभोवती बघण्यासारखे खूप सारे पर्यटन स्थळ आहेत. त्यापैकी अक्का महादेवी लेणी, श्री भ्रमरांबा मल्लिकार्जुन स्वामी मंदिर, श्रीशैलम पातालगंगा, श्रीशैलम टायगर रिझर्व्ह, श्रीशैलम धरण, शिखरेश्वर मंदिर, लिंगाला गट्टू श्रीशैलम, हेमरेड्डी मल्लाम्मा मंदिर, साक्षी गणपती मंदिर, चेंचुलक्ष्मी ट्रायबल म्युझियम, हटकेश्वर मंदिर. तुम्ही वर्षाच्या कोणत्याही वेळी श्रीशैलम मल्लिकार्जुन मंदिराच्या दर्शनासाठी जाऊ शकता, परंतु येथे भेट देण्याचा सर्वोत्तम काळ नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यान मानला जातो. तर या ठिकाणी तुम्ही कसे पोहोचाल? श्रीशैलमला थेट उड्डाणे उपलब्ध आहेत, परंतु उड्डाणे नियमित नाहीत. श्रीशैलमला स्वतःचे विमानतळ नाही आणि जवळचे विमानतळ बेगमपेठ जवळ आहे. विमानतळावरून तुम्ही स्थानिक माध्यमाच्या मदतीने श्रीशैलम मल्लिकार्जुन मंदिरात पोहोचू शकाल. श्रीशैलमला रेल्वे स्टेशन नाही. श्रीशैलमला सर्वात जवळचे रेल्वे स्थानक मरकापुरी रेल्वे स्टेशन आहे. स्टेशनवरून तुम्ही इथल्या स्थानिक माध्यमाच्या मदतीने गंतव्य स्थानावर पोहोचाल. श्रीशैलम रस्ता मार्गाने अतिशय चांगल्या प्रकारे जोडलेले आहेत. आपण येथे बस किंवा टॅक्सी इत्यादीद्वारा पोहोचू शकाल. तर तुम्हाला हा आजचा video कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर video आवडला तर video ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.